नमस्कार, आज आपण अगदी कमी वेळात घरातल्या कमी साहित्यात घाई गडबडीत पटकन तयारी करून मसाला puri व भजीपेक्षा चटपटीत नाश्ता बनवणार आहोत, जो तुम्ही एकदा बनवलात तर नेहमी नेहमी बनवाल. त्यासाठी एका पसरट भांड्यात 1 कप तांदळाचं पीठ घेऊया. तुम्हीही एखादी कप किंवा वाटी मापासाठी सेट करा आणि ज्या कपाने तांदळाचं पीठ घेतलं त्याच कपाच्या अर्ध गव्हाचं पीठ घ्यायचं. सोबतच अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, अर्धा चमचा गरम मसाला व अर्धा चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ. तर हा कमीत कमी मसाल्यांपासून घरातल्याच साहित्यात मस्त चवदार चविष्ट आणि खूप कमी वेळात तयार होणारा नाश्ता आहे. तसेच यात तुम्हाला चाट मसाला किंवा तुमच्या आवडीचा कोणताही मसाला ॲड करायचा असेल तर करू शकता. आता यात घालूया एक लहान वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, एक लहान बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं बारीक चिरलेला टमाटर, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्ही मात्र हिरवी मिरची तुमच्या टेस्टनुसार वापरा. यानंतर खूप सारी कोथिंबीर आणि एक लहान चमचा आलं लसणाची पेस्ट. आणि हो, तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार इतर भाज्या घेऊन त्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त सुद्धा घेतलात तरी चालेल. आता यात 1 कप पाणी टाकून सर्वांना व्यवस्थित मिसळून घेऊया. तर हे बॅटर बनवण्यासाठी आपल्याला टोटल 1.5 कप पाणी लागणार आहे. तुमच्या तांदळाच्या पिठाचा कस कसा आहे त्यानुसार तुम्हाला 1.5 कपापेक्षा थोडं जास्त किंवा कमी सुद्धा पाणी लागेल. पण महत्त्वाचं म्हणजे बॅटर पातळ होता कामा नये, तर आपल्याला मीडियम घटसर बॅटर पाहिजे. हे पहा, असं परफेक्ट मीडियम घटसर बॅटर तयार करायचं आहे. आणि यानंतर याला रेस्ट वगैरे न देता आणि विशेष म्हणजे इनो किंवा सोडा न वापरता यातून एक मोठी पळीभर बॅटर घेऊन छान गरम झालेल्या तेलात हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता तळण्यासाठी शक्यतो खोल व जाड तळाची कढई घ्या आणि याला थोड्या कमी तेलात मीडियम टू लो फ्लेमवर छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही यापासून लहान लहान भजीसुद्धा बनवू शकता. याला आकार कसाही द्या, पण हे खायला खूपच रुचकर व चवदार लागतात. मग एकदा नक्की बनवा. तर याला असा आलटून पलटून अधूनमधून झारी फिरवत छान तळून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या नाश्त्याला किती सुंदर रंग आलाय आणि हा मस्त खमंग फ्राय पण झालाय. आता याला काढून घेऊया. याच पद्धतीने उरलेल्या बॅटरपासून नाश्ता तळून घ्यायचं. तर वरून छान क्रिस्पी व आतून सॉफ्ट लुसलुशीत असा हा नाश्ता कोणत्याही चटणीसोबत किंवा काहीच नसेल तर टमॅटो सॉस बरोबर सुद्धा भारीच लागतो. मग एकदा जरूर बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.